नमस्कार.
नमस्कार सारंगजी, या चर्चेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
काल लाल किल्ल्यावरून बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंदूरचं यश अधोरेखित केलं. ते सिंदूरच्या यशाबद्दल ते बोलले आणि या सिंदूरच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशामध्ये स्वदेशी प्रणालीचं योगदान कसं राहिलं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. भविष्यात आपल्याला परदेशी शस्त्रास्त्रांवरती अवलंबून राहता कामा नये, त्यासाठी आपली स्वदेशी शस्त्रयंत्रणा सज्ज ठेवावी लागेल असं सुद्धा त्यांनी सांगितलं. काय म्हणता येईल याबाबत?
कालचं पंतप्रधानांचं भाषण हे त्यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीतलं एक सगळ्यात महत्त्वाचं भाषण होतं असं मला वाटतं. एकतर मोदी काल सर्वाधिक काळ बोलले, म्हणजे 103 मिनिटं ते काल बोलले आणि त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण भारताच्या पुढच्या सगळ्या वाटचालीचा एक रोडमॅप सादर केला. आता त्याला एक जवळचा संदर्भ होता तो म्हणजे सिंदूरचा, आणि ऑपरेशन सिंदूरनंतर पंतप्रधान इतक्या तपशिलामध्ये देशाला उद्देशून पहिल्यांदाच बोलत होते. सिंदूरनी सगळ्या भारताच्या वाटचालीमधला एक महत्त्वाचा असा टप्पा अनेक अंगांनी गाठला असं मला वाटतं. त्याच्यामधलं एक अंग अर्थातच आपल्या संरक्षण सिद्धतेचं आहे. म्हणजे पाकिस्तानची ज्या पद्धतीने आपण पाकिस्तानच्या भूमीमध्ये शिरून हानी केली, त्याच प्रकारे पाकिस्ताननी केलेले जे सगळे हल्ले होते ते आपण रोखण्यामध्ये यशस्वी झालो, हे फार मोठं यश होतं आणि ते सिंदूरनी अधोरेखित केलं. त्या सिंदूरच्या यशाचा पुढचा टप्पा किंवा पुढची वाटचाल म्हणून काल पंतप्रधानांनी जे सूचित केलं किंवा जाहीर केलं ते सुदर्शन चक्र, हे मला अतिशय महत्त्वाचं वाटतं. सुदर्शन चक्र याचा अर्थ अशा प्रकारची यंत्रणा विकसित करायची की ज्या यंत्रणेमुळे भारतावरती होणारा कोणताही शत्रू राष्ट्राचा किंवा दहशतवाद्यांचा किंवा कोणत्याही प्रकारचा हल्ला हा प्रिएम्प्ट करून, म्हणजे आधीच जोखून तो तिथेच रोखायचा आणि प्रत्यक्षात कोणतीही हानी होऊ द्यायची नाही, अशा प्रकारचं तंत्रज्ञान असणारे जगामध्ये आता दोन देश आहेत. ते म्हणजे इस्रायलकडे एक आयर्न डोम नावाची एक यंत्रणा आहे की जी अशा प्रकारचे हल्ले रोखू शकते आणि अमेरिकेकडे ती यंत्रणा आहे. अमेरिका आता एक पुढची यंत्रणा विकसित करते, त्याला त्यांनी गोल्डन डोम असं नाव दिलंय. या दोन देशांची अशी स्पर्धा करू शकेल किंवा त्यांची बरोबरी करू शकेल अशा प्रकारची ही यंत्रणा भारत विकसित करेल येत्या काही वर्षांमध्ये, असं पंतप्रधानांनी जाहीर करणं हे कालच्या भाषणामधलं आपल्या संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीने एक फार महत्त्वाचं पाऊल होतं, एक फार महत्त्वाची घोषणा होती.
हां, म्हणजे एकंदर आत्मनिर्भरता हा कालच्या भाषणाचा कणा होता, त्यांचा एक मुख्य म्हणजे केंद्रीय मुद्दा म्हणायला हरकत नाही आपल्याला. आणि आता बघा, म्हणजे एकंदर जी परिस्थिती आहे, सद्यस्थिती.